Hello everyone, very warm welcome. सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. गाईज, आज आहे Ramayana Part 18. याआधी 17 व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, पाहिले नसेल तर नक्की पहा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. आज आहे part 18. Let's continue. Tears of happiness filled up Sita's eyes as soon as she saw her husband's ring. Hanuman सीताकडे पोहोचलेला आहे आणि हनुमानाने सीताला एक अंगठी दाखवलेली आहे जी रामाने दिली होती हनुमानाकडे. Tears of happiness filled up Sita's eyes. ते पाहून आनंदी अश्रू सीतेच्या डोळ्यातून आले. ॲज सून ॲज, जसं, she saw her husband's ring, जशी तिने तिच्या पतीची अंगठी पाहिली. She could then believe Hanuman when he told her that. मग ती हनुमानावरती विश्वास ठेवू शकली. She could then believe Hanumana, मग ती हनुमानावरती विश्वास ठेवू शकली की when he told her that Rama would soon be waging a war against Ravana, की रामा लवकरच रावणाच्या विरुद्ध युद्ध करणार आहे. And rescue her from Lanka, आणि लंकेमधून तिचा बचाव करणार आहे. She gave Hanuman one of her ornaments and blessed him. तिने हनुमानाला तिचे एक दागिने दिले आणि त्याला आशीर्वाद सुद्धा दिला. Please convey my love to Rama. रामाकडे माझं प्रेम पोहोचव. Let him kill Ravana and rescue me from here very soon. त्याला लवकरच, रामाने लवकरच रावणाला मारो आणि मला इथून, माझा इथून बचाव करून मला इथून लवकरच घेऊन जाओ. Let there be no obstacle in your way. तुझ्या मार्गामध्ये कुठलाही अडथळा नको यायला. Be successful, यशस्वी हो, असे सीतेने हनुमानाला सांगितले. Now that Hanumana had met Sita, he decided that. आता हनुमान तर सीताला भेटला होता, मग त्याने निश्चय केला की he would find out about Ravana's army, की तो आता रावणाच्या सैन्याबद्दल माहीत करून घेईल. And his strength and inform Sugriva of them. आणि त्यांची शक्ती, रावणाचे सैन्य, त्यांची शक्तीबद्दल माहिती मिळवून घेईल आणि सुग्रीवाला त्याच्याबद्दल माहिती देईल. He had a plan. त्याच्याकडे एक योजना होती. He provoked all the Rakshasas to attack him. त्याने सगळ्या राक्षसांना भडकावले त्याच्यावरती हल्ला करण्यासाठी. अँड when they did, आणि जेव्हा त्यांनी केलं, he jumped and trampled all the trees in Ashok garden. तेव्हा त्याने उडी मारली आणि सगळे झाडं तुडवले, सगळे झाडं तोडून टाकले. The Rakshasas rushed to capture him. राक्षसा त्याला पकडण्यासाठी गेले. But he killed them. पण त्याने त्यांना मारून टाकले. When Ravana's commander in chief, commander in chief म्हणजे सरसेनापती, जेव्हा रावणाचे मोठे सेनापती अँड अदर एबल सोल्जर्स, आणि बाकीचे समर्थ सैनिक जे होते, tried to catch the monkey, त्यांनी त्या हनुमानाला पकडण्याचे खूप प्रयत्न केले. बट वर डिफिटेड, पण त्यांना पराभूत केले गेले. And killed by the mighty monkey, पण पराक्रमी हनुमानाने त्यांना मारून टाकले.
When Ravana heard about the destruction caused by a monkey, he sent his son Indrajit to capture the monkey. जेव्हा रावणाने ऐकले डिस्ट्रक्शन म्हणजे नाश, कॉज्ड बाय अ मंकी, एका वानराकडून लंकेचा नाश होत आहे हे जेव्हा त्याने पाहिलं, he sent his son Indrajit, त्याने त्याच्या मुलाला इंद्रजितला पाठवले त्याला हनुमानाला पकडण्यासाठी. Indrajit was a very skilled warrior. Indrajit हा एक कुशल योद्धा होता. Who at one time had even defeated Devendra. जेव्हा एका वेळी त्याने देवेंद्रला सुद्धा हरवले होते. He used one of his powerful weapons on Hanumana. त्याने त्याचे शक्तिशाली जे विपन म्हणजे त्याच्याकडे जे शस्त्र होतं ते त्याने हनुमानावरती वापरले. Imprisoned him and dragged him to Ravana's court. त्याला तुरुंगात टाकले आणि म्हणजे त्याला बांधले ॲक्च्युली आणि dragged him to the Ravana's court. रावणाच्या कोर्टमध्ये त्याला घेऊन आले. When Hanuman was brought before the king, जेव्हा हनुमानाला राजासमोर घेऊन येण्यात आले, he was very impressed with 10-headed Ravana. तो त्या दहामुखी रावणावरती खूप प्रभावित झाला. His court was very grand. त्याची जी सभा होती ती खूप मोठी होती. अँड डॅझलिंग, डॅझलिंग म्हणजे एकदम लखलखीत होती. Ravana was sitting on a high throne. Ravan एका उच्च थ्रोन म्हणजे सिंहासन, सिंहासनावर बसलेला होता. As soon as Hanuman came face to face, जेव्हा हनुमान त्याच्या समोरासमोर आला, विथ रावणा, रावणाच्या, he freed himself from chains. त्याने स्वतःला त्याला जे चेन मधून त्याला जे बांधलेलं होतं त्याला त्याने फ्री केलं. अँड रोप्स, दोरीमधून, चैनामधून त्याने फ्री केलं. Prepared a high seat out of his very long tail. त्याच्या मोठ्या शेपटीने एक मोठं सीट त्याच्यासाठी एक जागा त्याने तयार केली आणि त्याच्यावरती तो बसला. ओ मंकी, हे वानरा, who are you, तू कोण आहेस? And why did you destroy the Ashoka garden? आणि तू अशोक वाटिका चे का नाश केलेस? आस्क्ड रावण. रावणाने त्याला विचारले. Sir, replied Hanuman, Hanuman उत्तर दिलं की I am Rama's messenger. मी रामाचा दूत आहे. I came to Lanka in search of Sita. मी इथे सीतेला शोधण्यासाठी आलेलो आहे. You have committed a great mistake. तू खूप मोठी चूक केली आहेस. बाय ॲबडक्टिंग सीता, सीतेचे अपहरण करून. If you want to live, जर तुला जगायचं असेल, you return Sita to Rama gracefully. तू सीतेला रामाकडे देऊन टाक कृपापूर्वक म्हणजे gracefully. And seek refuge in him. आणि ते त्यांच्याकडे तू आश्रय माग. रिफ्यूज, रिफ्यूज, रिफ्यूज म्हणजे आश्रय. Otherwise you are sure to die. Otherwise तुझा मृत्यू निश्चित आहे.
Having warned Ravana thus, असे रावणाला त्याने वॉर्न करून, हनुमाना ॲडेड, हनुमानाने अजून काही ॲड केलं. लिसन, ऐक. I myself could have rescued Sita from here. मी इथूनच सीतेचा बचाव करून तिला घेऊन जाऊ शकतो. And carry her on my shoulders, माझ्या खांद्यावरती बसवून. But I do not have such orders. पण मला असा आदेश नाही आहे. Only Rama should do this. फक्त रामानेच हे केलं पाहिजे. And don't underestimate Rama. आणि रामाला तू कमी लेखू नकोस. He is the lord of the entire universe. तो हा पूर्ण जगाचा, पूर्ण लोकाचा स्वामी आहे. Don't seek your own destruction by angering him. Don't seek your own destruction. तू स्वतःचाच नाश करून घेऊ नको त्याच्यावरती राग आणून. Ravana was very angry. रावणाला खूप राग आला. How dare a monkey talk to a king like me in such a way? तुझ्यासारखा वानर माझ्यासोबत बोलण्याची अशी हिंमत कशी काय करू शकतो? He thundered. He ordered his soldiers, kill this arrogant Vanara. त्याने त्याच्या सैन्यांना आदेश दिला की ह्या वानराला मारून टाका. ॲरोगंट वानरा, ॲरोगंट म्हणजे स्वार्थी, गर्विष्ठ, we can say. To kill this arrogant Vanara. Then but kill this arrogant Vanara. But Vibhishan his brother, Vibhishan त्याचा भाऊ, stopped him. त्याने त्याला थांबवलं. Brother, he is after all Rama's messenger. तो शेवटी रामाचा दूत आहे. A king does not kill a messenger. एक राजा कधीच दूताला मारत नाही, मेसेंजरला, संदेश देणाऱ्याला कधीच मारत नाही. इन्स्टेड, त्याऐवजी, you can punish him suitably. तू त्याला शिक्षा करू शकतो. And let him go back to Rama. आणि रामाकडे त्याला परत जाऊ देऊ शकतो. He can tell Rama about strength and power. तो रामाला आपल्या शक्तीची जाणीव करून देऊ शकतो, बळ आणि शक्तीची. Yes brother, हो, agreed Ravana. रावणाने यासाठी सहमती दिली. What you say makes sense. तू जे काय बोलतो त्याच्यात तथ्य आहे. He then ordered his servants, नंतर त्याने त्याच्या सैनिकांना आदेश दिला, to set a fire to Hanumana's long tail. हनुमानाच्या या मोठ्या शेपटीला आग लावण्याचे आदेश दिले. And make him walk in the streets of Lanka. आणि त्याने त्याला लंकेच्या रस्त्याने चालायला लावा. The Rakshasas dipped the monkey's tail in oil. राक्षसांनी त्या वानराची ती जी शेपटी होती ती तेलामध्ये डुबवली. And set fire to it. आणि त्याला आग लावली. Anjaneya used it as a whip. त्याने ते एक चाबूक म्हणून त्याचा प्रयोग केला. And lashed all the Rakshasas. आणि सगळ्या राक्षसांना फटकावले.
He then jumped from building, तो इमारतींवरून त्याने उडी मारली, and reduced them to ashes. He did not even spare Ravana's place. सगळीकडे आग लावली, इवन रावणाची जागा सुद्धा त्याने सोडली नाही. The whole of Lanka looked like an enormous fire pit. पूर्ण लंका ही भयंकर आगीच्या गोळ्यासारखी दिसत होती. अग्निकुंड, फायर पिट म्हणजे अग्निकुंड, अग्निकुंड सारखी दिसत होती. He only spared the Ashoka garden. त्याने फक्त अशोक वाटिका सोडली. He made sure that Sita was safe. त्याने खात्री करून घेतली की सीता ही सुरक्षित आहे. And after seeking her blessings, तिची आज्ञा घेऊन, तिचा आशीर्वाद घेऊन, लेफ्ट लंका, लंका सोडली. He dipped his tail in the sea water. त्याने त्याची शेपटी समुद्राच्या पाण्यामध्ये बुडवली. एक्सपांडेड his body, त्याची बॉडी मोठी केली. क्लाइम्ड अ नियर बाय माउंटन, जवळच्याच पर्वतावरती झेप घेतली. And with a powerful thrust, पूर्ण जोर लावून शक्तिशालीने, फ्ल्यू ऑफ, वरती उडायला लागला. Hanuman reached Kishkindha, Hanuman किष्किंधाला पोहोचला, and told Rama all about Sita's safety. सीतेच्या सुरक्षिततेबद्दल सांगितले. He conveyed her message also. सीताने दिलेला संदेश सुद्धा त्याने रामापर्यंत पोहोचवला. He then handed over the ornament. त्याने ते दागिने दिले. Sita had sent as a moment. सीतेने एक क्षण ओळखण्यासाठी जे ऑर्नामेंट, दागिने दिले होते ते तिने रामाकडे दिले. सुग्रीवा, हनुमानाने रामाकडे दिले. Sugriva and the entire Vanara army felt proud that Hanumana was able to accomplish his mission. Sugriva आणि पूर्ण जी सेना होती त्यांना हनुमानाविषयी खूप छान वाटले. त्यांनी हनुमानावरती प्राऊड फील झालं की Hanumana was able to accomplish his mission. Hanumana हे काम पूर्ण करू शकला. Sugriva hugged him. सुग्रीवाने त्याला मिठी मारली अँड कॉंग्रॅच्युलेटेड हिम, आणि त्याचे अभिनंदन केले. आता ह्याच्या पुढे काय होईल, कसं होईल, पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. गाईज, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज 15-20 मिनिट का होईना इंग्रजी ऐका, मनापासून ऐका आणि म्हणजेच तुम्हाला इंग्लिश बोलताना ह्यांचा खूप वापर होईल, कारण हे ऐकल्यामुळे व्होकॅब्स वाढतात. इथून तुम्हाला खूप नवीन नवीन शब्द नक्कीच ऐकायला मिळाले असेल. जे आठवतात ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगून टाका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.